नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अडतीस साईज कटोरी ब्लाऊजचं ड्राफ्टिंग पाहूया. छत्तीस साईजपर्यंत आपलं कटोरी ब्लाऊजचं ड्राफ्टिंग झालेलं आहे. पहा, बेचाळीस साईजपर्यंत मी कटोरी ब्लाऊजचं ड्राफ्टिंग जे आहे ते तुम्हाला दाखवणार आहे आणि नंतर आपण एक कटोरी ब्लाऊज स्टिच करणार आहे. तर तो कसा स्टिच करायचा असतो याचीसुद्धा माहिती तुम्हाला सविस्तरपणे मिळणार आहे. आणि मग त्यानंतर आपण फोर टक्स ब्लाऊज कटिंग जे आहे अठ्ठावीस साईजपासून पाहणार आहे. पहा, इथे अडतीस साईजमध्ये मी ब्लाऊजची उंची घेणार आहे साडे चौदा इंच आणि त्यामध्ये मी एक इंच प्लस करून साडे पंधरा इंचावरती उंची घेते. पहा, इथे या पद्धतीने उंची घेतलेली आहे मी. अजून एकदा असाच एक पॉइंट देते मी. पहा, शोल्डर घ्यायचा आहे साडेपाच इंच, इथे साडेपाच इंच शोल्डर घेणार आहे. अजून एकदा साडेपाच इंच इथं मी शोल्डर घेतलेलं आहे आणि मुंडा घेणार आहे मी सहा या पद्धतीने आणि एक लाईन ओढून घेऊ. इथे चेस्टचा चौथा भाग साडे नऊ इंच आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. बत्तीस कंबर आहे, त्याचा चौथा भाग होतो आठ, त्यामध्ये एक इंच टक्ससाठी आणि हे दीड इंच मार्जिन. बॅक पार्टच्या मुंड्याला आकार देऊन घेऊ. इथून सव्वा इंच घ्यायचं आहे पहा, फक्त वन पॉईंट टू. इथे एक इंच घ्यायचं, इथे अर्धा इंच डाऊन करायचं आणि मुंड्याची जी काही तुम्ही उंची घेता त्याचा सेंटर करायचा या पद्धतीने. आणि मग पहा, असे मुंड्याला आकार द्यायचे. एकदम परफेक्ट असे आकार आपल्या मुंड्याला येतात. इथून मी पाव इंच आतमध्ये येऊन एक लाईन ओढून घेते. पाऊण इंचावरती पॉईंट दिला म्हणजे झिरो पॉईंट सेवन फाय आणि इथून ह्या पद्धतीने आकार द्यायचे. पहा, हे झाले मुंड्याचे आकार. इथे घेऊया गळ्याची रुंदी सव्वा दोन इंच, पुढचा गळा सहा, साडेसहा इंचावरती मार्किंग करा, अडीच इंच. इथे पाव इंच शोल्डर डाऊन करायचं गळ्याकडे.
क्रॉसपट्टीला आकार देऊन घेऊ. अडीच अडीच इंच एक लाईन ओढून घेते. पाऊण इंच घेतलेला आहे आणि या पद्धतीने इथे कटोरीला आकार द्यायचा. पावणे सहा इंच मी कटोरी घेणार आहे. क्रॉसपट्टीला आकार दिलाय पहा इथे. इथेही मी पावणे सहा इंच घेणार आहे. कटोरीचा आपल्याला पहा छातीचा दहावा भाग मायनस अर्धा इंच करायचा आहे आणि कटोरी घ्यायची आहे. याचा सुद्धा मी चार्ट तुम्हाला देईन. इथे एक इंच आणि या पद्धतीने मी इथं कटोरीला आकार दिलेला आहे. तर कटोरीचे आकार इथं दिले. नेहमी आपल्याला इथं काय करायचं आहे, छातीचा सहावा भाग त्यामध्ये अर्धा इंच मायनस करून कटोरी घ्यायची आहे. तर इथे अडीच इंच घेतलंय, इथे पाऊण इंच कटोरी आपली पावणे सहा इंच आहे. गळ्याची रुंदी सव्वा दोन इंच, टोटल शोल्डर आपण साडेपाच घेतलेला आहे, मुंडा घेतलेला आहे सहा इंचावरती. इथे अर्धा इंच डाऊन केलेलं आहे. इथे गळ्याजवळ एक इंच, पुढचा गळा सहा आहे, त्यामध्ये अर्धा इंच आपण प्लस केलेला आहे. या पद्धतीने अडतीस साईजचा डायग्राम जो आहे तो आपला कंप्लीट झालेला आहे. इथे जेव्हा तुम्ही पेपर कटिंग करता पहा त्यावेळेस इथे अर्धा इंच मार्जिन जे आहे ते आपल्याला घ्यायचं आहे. इथे या पद्धतीने पहा, थोडी तिरकी लाईन गेली तर मी ती नीट करून घेते. या पद्धतीने हे मार्जिन जे आहे फ्रंट पार्टमध्ये आपल्याला क्रॉसपट्टीमध्ये हे मार्जिन जे आहे ते वाढवावं लागतं क्रॉसपट्टी, बाकी कुठेही वाढवायचं नाही. हा पार्ट अजिबात वाढवू नका. आणि कटोरी कशी वाढीव तयार करायची हे पाहूया. इथे पहा, ही मूळ कटोरी आहे आणि आपण इथे वाढवणार आहे अर्धा इंचाने. इथे वाढवायची आहे पाव इंच, इकडे घ्यायचे आहे दीड आणि इकडेही दीड इंच. आणि अगदी पहा वाढवा वाढवत असे आकार देत यायचं. हे जोडून घेऊ. जोडल्यानंतर हा पार्ट किती येतोय, सव्वा पाच इंच. तर इथून पहा हे वरती गेलेलं आहे, हे मोजू नका. इथून सव्वा पाच इंच हा इथं बरोबर आलेला आहे. जर जास्त भरलं असतं तर कमी केला असता आपण ते. हा जो वाढवलेला भाग आहे याचा सेंटर करायचा आहे.
दीड, इथेही दीड इंच, इथे दीड इंच घेतलेला आहे, इथेही दीड इंच घेतलेला आहे. पहा या पद्धतीने. आणि हे जोडून घेऊया. टक्स द्यायचा आहे. इथे दीड इंच आपण वाढवले तर पावणे दोन इंच टक्स द्यायचा आणि उंचीला तीन इंच. आणि तसंही पहा पावणे सहा इंच म्हणजे तीनला एक पॉईंट कमी अशी आपली कटोरी येणार आहे. तर पहा इथे तीनला एक पॉईंट कमी, तर एवढं मार्जिन आपलं स्टिच करण्यासाठी राहत आहे. आणि इकडूनही तीनला एक पॉईंट कमी पहा इथे आलं, इथेही स्टिच करण्यासाठी एवढं मार्जिन आपलं राहत आहे. म्हणजे आपण टक्सची जी रुंदी घेतलेली आहे ती एकदम परफेक्ट आहे. अजिबात तुमची कटोरी मोठी किंवा छोटी अशी होणार नाही. टक्स देण्याचा हा फॉर्म्युला जो आहे तो एकदम परफेक्ट आहे. पहा नवीन शिकणारे जे असतात त्यांना कुठे किती टक्स घ्यायचा, कटोरी मोठी होते कटोरी छोटी होते, हे बरेच प्रॉब्लेम क्रिएट होतात. तर या पद्धतीने तुम्ही कटोरीला टक्स द्या, अजिबात तुमची कटोरी छोटी मोठी होणार नाही. आणि स्टिचिंग करताना सुद्धा पहा छोट्या छोट्या टिप्स फॉलो करत स्टिच करायचा आहे. तर तो व्हिडिओ मी म्हणजे त्या काही टिप्स आहेत त्या मी स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.